नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग 29. तृप्तीचं लग्न जवळ आलेलं. जान्हवीला त्यांचा प्रोजेक्ट कंप्लीट झाला की लगेच सुट्टीचा अर्ज टाकावा लागणार होता. राजचा पण फोन यायचा. तो तिला अहमदनगरला न जाता पुण्याला ये म्हणत होता. त्याची पण ती बेस्ट फ्रेंड होतीच. प्रोजेक्ट उद्या संपणार होता, त्यासाठी समारोप समारंभ ठेवण्यात आलेला. त्यानंतर त्यातले सर्व मेंबर्स आपापल्या जागेवर रुजू होणार होते. सगळ्यांनी या प्रोजेक्टसाठी खूप मेहनत घेतलेली. जान्हवीला CEO साहेबांनी बोलवल्याचा निरोप आला. ती लगेच 5 मिनिटात त्यांच्या केबिनमध्ये गेली. या या मिस पाटील मॅडम, कशा आहात? Fine sir. झालं ना सर्व कंप्लीट की काही राहिलं? एकदा खात्री करून घ्या. हो सर, सर्व ओके आहे. Thanks, तुमची फार मदत झाली. माझी कसली मदत, सगळी तुमची मेहनत आहे. मी फक्त मार्गदर्शन केले. तेच तर महत्त्वाचे आहे ना. असं काही नाही, उलट माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त चांगलं काम केलं आहे तुम्ही. तुमचं नाव रेकमेंड केलं त्याचं सार्थक झालं असं म्हणू शकतो मी. CEO साहेब म्हणाले. हो, मला संधी मिळाली तुमच्यामुळे. हो, पण उत्तमरित्या सांभाळली तुम्ही जबाबदारी. अभिनंदन त्याबद्दल आणि खूप खूप शुभेच्छा पण. Thank you sir. बरं, नंतर काही त्रास दिला नाही ना त्या गुंडांनी? नाही, पोलीस कंप्लेंट केली ना त्यामुळे असेल. पोलिसांना घाबरणाऱ्यातला नसतात अशा आसामी. तुमच्या पतिदेवांनी हँडल केले ते प्रकरण. काय मोहननी? सर, तुम्हाला असं कसं माहीत ते माझे पती आहेत म्हणून? तेवढी इन्फॉर्मेशन ठेवावी लागते Deshmukh madam. But he is a very good person. हो सर, पण त्यांनी कसं हँडल केलं हे प्रकरण? ते त्यांना आता तुम्हीच विचारा आणि काय भांडण असेल ते मिटवा लवकर, नाहीतर बाकी लोक फायदा घ्यायला टपलेले असतातच. CEO साहेब हसत म्हणाले. हो नक्की. मग आता देशमुख मॅडम म्हटलं तर चालेल का? पाटील मॅडमच म्हणा सर, तेच ऐकायची सवय आहे. ठीक आहे, बेस्ट ऑफ लक. भेटू उद्याच्या समारोपमध्ये. जान्हवीची आज सकाळपासूनच धांदल उडालेली. प्रोजेक्ट उत्तमरित्या पार पडल्याने आज तिने हा कार्यक्रम ठेवलेला. CEO साहेब आजचे मेन गेस्ट असणार होते. तसेच कलेक्टर साहेब पण थोड्या वेळासाठी येणार होते. 11 वाजता कार्यक्रम सुरू झाला. एकदाच काम पूर्ण झाले म्हणून सगळे रिलॅक्स वाटत होते. पण मोहन मात्र जान्हवीपासून लांब जावे लागणार म्हणून जरा डिस्टर्ब होता. पण तसं चेहऱ्यावर मात्र जाणवू देत नव्हता. CEO साहेबांनी भाषणात सर्वांचं कौतुक केलं. कलेक्टर साहेब पाटील मॅडमबद्दल अगदी भरभरून बोलत होते. बाकीचे गेस्ट गेल्यानंतर जान्हवीने आपल्या टीम मेंबर्सना गिफ्ट दिले. जान्हवीच्या स्वभावामुळे सगळ्यांना तिच्यासोबत काम करण्यात अगदी उत्साह वाटत होता.
तिची आणि मोहनची जवळीक मात्र सर्वांना खटकत होती. ऑफिसमध्ये जरी ते जास्त बोलत नसले तरी पण मोहन जान्हवीच्या बंगल्यावर ये जा करतो हे आता सगळ्यांनाच माहीत पडले होते. ऑफिसमध्ये आता कुजबूज सुरू झाली होती. प्रोजेक्ट संपला. मोहन परत आपल्या घरी निघून गेला. जान्हवी पण तिच्या कामात व्यस्त झाली. पण काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं दोघांनाही जाणवत होतं. मोहन तिला अधूनमधून आईच्या हाताने फोन करायला लावायचा. एखाद वेळेस स्वतः पण करत असे. असेच 15 दिवस निघून गेले. तृप्तीचे लग्न 10 दिवसांवर येऊन ठेपले होते. आज ती रिलॅक्स सोफ्यावर बसली. टीव्हीवर न्यूज सुरू होती. तोच तिचा फोन वाजला. तृप्तीचा होता. हॅलो, कशी आहेस? जान्हवी म्हणाली. नको विचारू. का गं, काय झालं? जान्हवी काळजीने विचारत होती. कधी येणार आहेस तू? ये ना गं लवकर. I miss you so much यार, तृप्ती म्हणाली. अगं निघणार आहे ना परवा, पण तुला काय झालंय? माहीत नाही गं, पण फार वेगळं फील येत आहे. काय ते पण समजत नाही, तृप्ती वैतागत म्हणाली. म्हणजे? जान्हवी तिला हसत होती. ए, हसतेस काय गं? अशाने मी नाही बोलणार जा तुझ्याशी. तृप्तीचा लटका राग. बरं बरं, नाही हसत, पण सांगशील तरी काय वाटतंय? काहीतरी सुटत आहे असं वाटते गं. नको वाटत आहे आईबाबांना सोडून जायला, तृप्ती जरा इमोशनल होत म्हणाली. ते तर वाटणारच ना, प्रत्येक मुलीला यातून जावेच लागते, जान्हवी तिला समजावत होती. पण का गं, आतापर्यंत एक्साइटमेंट वाटत होती आणि आता अचानक असं वाटायला लागलं. तरी बरं आहे ना, राज तुझ्या ओळखीचा आहे, प्रेम आहे तुमचं एकमेकांवर, आणि महत्त्वाचं म्हणजे शहर पण नवीन नाही तुला. हो गं, अरेंज मॅरेज असणाऱ्यांना काय वाटत असेल, सगळंच अनोळखी, तृप्ती म्हणाली. काय आहे ना तृप्ती, निसर्गाने स्त्रीला एक स्पेशल पॉवर दिलेली. अनोळखी वातावरणात, अनोळखी लोकात स्वतःला रुजवून त्यातून आयुष्याची नवीन पालवी निर्माण करण्याची, आणि स्त्रीच्या याच पॉवरमुळे कुटुंब टिकून आहेत. हो ना गं, किती समर्पक बोललीस गं जान्हवी. पण आता मी माझ्या फिलिंगचं काय करू? त्रास करून घेऊ नकोस. तू अशी अस्वस्थ झालीस तर आईबाबांना काय वाटेल? त्यांना पण किती त्रास होत असेल. आपल्या पोटचा गोळा दुसऱ्याच्या स्वाधीन करायला सगळ्याच आईवडिलांना त्रास होतो. तू आनंदात दिसली तर त्यांना पण तुझं सासरी जाणं सुसह्य होईल, जान्हवी म्हणाली. हो गं, आई पण सारखंच डोळ्यात पाणी लपवतच दिसते. छोट्या छोट्या गोष्टींसाठी हळवी होते. आधी कधीच असं नाही बघितलं मी तिला. बाबांनी पण खूप काळजी घेत असतात माझी. मग मला अजूनच भरून येतं.
तेच ना, तू जास्त हळवी होऊ नकोस. तुला तुझं प्रेम मिळतं ह्यातच किती आनंद आहे. जर दुसऱ्या कुणाशी तुझं लग्न झालं असतं तर काय केलं असतंस? हो ना गं, किती लक्की आहे ना गं मी. बरं, कुठपर्यंत आली मग राजची वरात? काय? म्हणजे लग्नाची तयारी गं. बाकी तर सगळी तयारी झालीच आहे. आता 1-2 दिवसात पाहुणे यायला सुरुवात होतील. बाकी तू आल्यावर बरंच कामं आहेत. तू लवकर ये. आई पण सारखी सारखी तुला विचारत असते. एकदाच येऊन गेलीस माझ्या घरी, पण माहीत नाही काय जादू करून गेलीस तिच्यावर. तुझंच कौतुक करत असते. करू दे ना मग, तू का जळतेस गं? मग काय करू, माझं कुणाला कौतुकच नाही, तृप्ती नाटक करत म्हणाली. अरे रे रे रे, रडू नको आता. जान्हवी पण तिची खेचत होती. मी नाही जळत, मैत्रीण कुणाची आहे, माझीच ना. बरं असू दे, राज काय म्हणतो? सुट्ट्या कधीपासून घेणार आहे तो? लग्नाच्या 4 दिवस आधी घेणार आहे, नंतर 15 दिवस काढणार आहे ना. जाम खुशीत आहे स्वारी. असणारच ना, सगळं मनासारखं घडतंय म्हटल्यावर. हो ना, पुरुषांचं बरं असतं. त्यांचं घर, त्यांचेच आईवडील, त्यांचं कुटुंब, परत जीवापाड प्रेम करणारी बायको पण घेऊन जातात स्वतःच्या घरी. काहीच ॲडजस्टमेंट करायची गरजच नाही. असतात गं त्यांच्या पण काही अडचणी. असू दे, तू एन्जॉय कर. फोनवर तर खूप वेळ बोलत असणार ना? जास्त नाही गं, 3-4 तास होत असतील दिवसभरात. बस एवढंच? हो ना, तो बिझी असतो ना. कमाल आहे तुझी, राजचं काही खरं नाही. तू त्याच्या बाजूने आहेस की माझ्या गं? राजच्या, जान्हवी म्हणाली. जान्हवी, तृप्ती लटक्या रागाने म्हणाली. मूर्ख मुली, तुम्ही दोघं वेगळे आहात का? एकच आहात ना? आता तर 7 जन्मासाठी एकत्र येताय. जान्हवी तिला समजावत म्हणाली. बरं, तू ये लवकर, तुझ्यासाठी बरीच कामं आहेत. हो गं राणी, येते. चल, तू काळजी घे, विनाकारण टेन्शन घेऊ नकोस. Okay, bye, good night. Bye, good night, love you dear, Trupti म्हणाली आणि तिने फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी जान्हवीने महत्त्वाची कामे भराभर आवरली. सुट्टीचा अर्ज मंजूर झालेला होता. 15 दिवसांच्या सुट्ट्या टाकल्या होत्या तिने. कामामुळे तिला परत थोडं रिलॅक्स व्हायचं होतं. संध्याकाळी ती माधुरीला घेऊन शॉपिंगला गेली. मनासारखी भरपूर खरेदी केली. उद्या ती अहमदनगरला जायला निघणार होती. मोहनला पण तिने तसे कळवले होते. त्याने तिला स्वतःची काळजी घेण्याबाबत बजावून ठेवलेले. जान्हवी सकाळीच निघाली.
7-7.5 तासांचा प्रवास करायचा होता तिला. तृप्तीकडे पोहोचायला तिला 4 वाजलेले. तृप्तीच्या घरी तिचे चांगले स्वागत झाले. तृप्तीचे आई वडील आणि बाबा तिला अगदी स्वतःच्या मुलीप्रमाणे समजत होते. तृप्तीने जान्हवी आल्यानंतर बरीचशी खरेदी केली. तिच्या आईने पण जान्हवीसाठी एक छानशी पैठणी घेतली होती आणि तिला लग्नात तीच घाल असे बजावले होते. हळूहळू घरात पाहुण्यांची वर्दळ वाढायला लागली. आज मेहंदी लागणार होती. तृप्तीच्या हातावर तिने आज स्लीवलेस अनारकली ड्रेस घातला होता. जान्हवीने पण गुलाबी रंगाचा अनारकली घातलेला. इकडे तृप्तीला मेहंदी काढणे सुरू होते. जान्हवी आणि तृप्तीच्या दोघी बहिणी डान्स करायला लागल्या. तृप्ती आईला मावशींना ओढत नाचायला आणत होती. सगळेच जण नाचत होते, एन्जॉय करत होते. बऱ्याच गाण्यांवर डान्स झाले. सर्व बेधुंद होऊन नाचत होते. वातावरण खूप छान बनले होते. सर्व मुलींनी बायकांनी मेहंदी काढून घेतल्या. रात्री झोपायला जायला चांगलाच उशीर झाला. तृप्ती आणि जान्हवी दोघी तिच्या बेडरूममध्ये झोपायला गेल्या. मग कसं वाटतंय आता, खुश ना? जान्हवी म्हणाली. एक खूप छान वाटते गं, खरं सांगायचं तर सेलिब्रिटी असल्यासारखं फील येत आहे मला, तृप्ती म्हणाली. ओ my God, अभी तो सुरुवात है, आणखी 4-5 दिवस अनुभव येईल असाच, जान्हवी म्हणाली. मस्त वाटतंय ना एकदम, पण तिथे गेल्यानंतर काय होईल याची भीती पण वाटते, तृप्ती लगेच आपला चेहरा उदास करत म्हणाली. जो हर लड़की के साथ होता है वही तुम्हारे साथ भी होगा, जान्हवी नाटकी आवाजात म्हणाली. काय गं, मला खरंच पोटात गोळा येतो तिथे गेल्यावर कसं म्हणून, तृप्ती म्हणाली. कुणाची गं राजची भीती वाटते का तुला? राजची म्हणून असं नाही, पण हो त्याची पण वाटतेच की. एक मित्र म्हणून ठीक आहे, पण नवरा म्हणून कसा असेल जरा टेन्शन आलंय गं. आणि बाकीच्यांनी पण मला घेतील का सांभाळून, तृप्ती काळजीने म्हणाली. ती फिलिंग सर्वच मुलींना असते गं. असेलच. तू आता हे लग्नाचे विधी एन्जॉय कर. हे एकदाच येतात आयुष्यात. हे क्षण भरभरून जगायचे असतात. बाकी कशाचं टेन्शन घ्यायचं नाही. आणि तिथे गेलीस की तिथली होऊन जाशील अगदी. राजची फॅमिली छान आहे, तुला जाणवू देणार नाहीत सासरी आहेत म्हणून. आणि राजची भीती वाटत असेल तर त्यात मी काही नाही करू शकत, जान्हवी म्हणाली. काय गं तू एकजण किती छान लाजते, ब्लशिंग ब्लशिंग. ए गप्प बस, नाहीतर मार खाशील, तृप्ती म्हणाली. ए पोरींनो, झोपा लवकर, सकाळी उठायचे आहे, मस्ती उद्या करा, आई दाराजवळ येऊन म्हणाली. हो काकू, आता झोपणारच आहोत आम्ही, तुम्ही पण झोपा, जान्हवी म्हणाली. दोघींनी अंगावर पांघरून घेतलं आणि झोपल्या. उद्या आता हळदीचा प्रोग्राम होता. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया उद्याच्या लग्नाच्या भागात. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.